Kolhapur महापालिका संचलित KMTच्या उपक्रमासाठी 100 इलेक्ट्रिक बसेस घेतल्या जाणार आहेत. केंद्र शासनाच्या माध्यमातून या बसेस मंजूर झाल्या आहेत. त्यासाठी चार्जिंग स्टेशन उभारण्याकरता यापूर्वी 18 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. आता केंद्र शासनानं 12 कोटी 65 लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. ई बसेससाठी सातत्यानं पाठपुरावा करणाऱ्या खासदार dhananjay mahadik यांच्या प्रयत्नांचं फलित म्हणून हा निधी मंजूर झालाय.
केंद्र शासनाच्या माध्यमातून Kolhapur महानगरपालिकेसाठी 100 ई बसेसचा प्रकल्प मंजूर झालाय. त्यासाठी आवश्यक चार्जिंग स्टेशनसाठी 18 कोटी रुपयांच्या निधीला यापूर्वी केंद्र शासनाकडून मंजुरी देण्यात आली होती. खासदार dhananjay mahadik यांनी केएमटीला 100 ई बसेस मिळाव्यात यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्यामुळं केएमटीला केंद्र सरकारकडून 100 ई बसेस आणि त्यासाठी आवश्यक चार्जिंग स्टेशनसाठी निधी मंजूर झालाय. आता त्यामध्ये आणखी भर पडली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून Kolhapur महानगरपालिकेच्या बस डेपो नूतनीकरणासाठी 12 कोटी 65 लाख रुपयांचा निधी नव्यानं मंजूर करण्यात आलाय. त्याचं पत्र आज Kolhapur महानगरपालिकेला मिळालं. Kolhapur मधील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम व्हावी आणि केएमटीला ऊर्जितावस्था मिळावी यासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या पाठपुराव्याला व्यापक यश आलंय. त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खासदार mahadik यांनी आभार मानले आहेत.